उन्हाळी बाजरीला आज माझे 1.5 महिना होतो याला नाही,
हं.
1.5 महिना झाला आज.
म्हणजे आधी आधी म्हणजे लवकर लागवड केली आपण.
लवकर लागवड केली, कपाशी खाली झाली होती ना, कारण कपाशीवर बोंडअळी पडल्यामुळे लवकर लागवड केली.
हां हां. हं, हं.
पुढे कसं खरीपच्या हंगामासाठी आपल्याला ऊन म्हणजे नांगरटी वगैरे करून तपासाठी, जमीन तपासाठी बाजरीचं डिसिजन घेतलं मी.
हं, हं. अच्छा. म्हणजे आपण ज्यांच्याकडे पाणी आहे तेच आता उन्हाळी.
हा, आता रब्बीच्या हंगाम तर पाणी आहे, तेच घेणार आहे ना, कारण पाण्याशिवाय तर काहीच येणार नाही तुमचं.
बरोबर बरोबर. काहीच येणार नाही.
अगोदर होतं की फरदड वगैरे घेऊन घ्यायची कपाशीचे, पण आता कपाशीवर बोंडअळी पडल्यामुळे कोणीच फरदड घेत नाही.
हं, हं. घेत नाही. जे आहे ते बी पुन्हा दुसरं पीक घेतात.
उपटून दुसरं पीक, त्याच्याकडे पाणी मुबलक आहे, तो गहू, हरभरा, मक्का, बाजरी हा इतर पिकं घेता.
हां हां. हां. तर बाजरीला किती पाणी लागतं?
बाजरी आता ही माझी लवकर लागवड झालेली आहे, त्याच्यामुळे माझे 4 किंवा 5 पाण्यामध्ये येऊन जाईल ते.
हं. तर जे
पण आताच्या चालू लावतील ते बाजरी लागवड करते त्यांना कमी कमी 7-8 पाण्या लागतील ते.
हं, हं. लागते. पण तो जो आता मजुरीचा खर्च.
मजुरीचा खर्च बाजरीला भरपूरच आहे. आता हे 4 बिघे लागवड झालेली आहे, तर याच्यात कमीत कमी बिघ्याभरचा दाम मजूरमध्ये चालला जाईल,
बरं बरं. हं. मजुरीमध्ये चालू आहे. आणि ज्या
कारण त्याच्यावरले कापणे, लाणी कापणे याचा खर्च भरपूर येऊन जातो.
बरोबर. आणि भाव काय मिळतो तो वेगळा
भाव तो भेटेन तो आता तरी साधारण 2000 ते 2500 पर्यंत चालू आहे आता.
तो भेटेल तो. चालू आहे. म्हणजे परवडते का आपल्याला ते बाजरी?
बाजरी आता अशी आहे दादा की आम्हाला कमीत कमी आता जनावरांसाठी चाऱ्यासाठी काही ना काही टाकावं लागतं. आता माझं पाणी आता बरं आहे, आता याच्या पुढे पाणी कमी होऊन जाईल, त्याच्याकरता मी मक्का लागवड केली नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
नाही मक्याला कसं आहे पाणी जास्त लागतं,
जास्त लागतं. म्हणजे
हे चाऱ्यासाठी मला बाजरी टाकावं लागले.
म्हणजे बैल वगैरे जे आपल्याकडे जे जनावर आहे त्यांना चार.
हा.